इमॅजिन करा तो काळ, ज्या काळात टी व्ही नव्हता, इंटरनेट नव्हतं ना मोबाईल होता. तेव्हा एक छोटा जादूचा बॉक्स लोकांच्या घरात आनंद आणि माहिती घेऊन यायचा. तेवीस जुलै एकोणावीसशे सत्तावीस या दिवशी ही क्रांती झाली आणि लोकांना घरात बसून पहिल्यांदा त्या जादुई रेडिओ बॉक्समधून आवाज ऐकू आला. ब्रॉडकास्टिंगच्या इतिहासातला तो पहिला दिवस. मुंबई म्हणजे तेव्हाचं बॉम्बे, इथून इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी म्हणजे I B C यांनी पहिलं रेडिओ ब्रॉडकास्ट केलं. त्यावेळी ब्रिटिश राजवट होती. त्या दरम्यान लोकांना एकत्र आणायचं, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं आणि सोबतीने मनोरंजनाचं एक काम या रेडिओनं केलं. पुढे एकोणीसशे तीस मध्ये सरकारने इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनीचं राष्ट्रीयकरण केलं आणि त्याचं नाव इंडियन स्टेट ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसेस असं ठेवलं. त्यानंतर एकोणीसशे छत्तीस मध्ये त्याचं नाव बदलून ऑल इंडिया रेडिओ असं ठेवण्यात आलं. एकोणीसशे छप्पन्न मध्ये आकाशवाणी ते प्रसिद्ध झालं, जे आज आपल्या परिचयाचं आहे. या आकाशवाणीचं एक बोधवाक्यही होतं, आजही आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय. त्यानुसार देशाच्या कानाकोपऱ्यात या आवाजाने बातम्या, गाणी, नाटकं यासारख्या माध्यमातून देशाला साक्षर करत माहिती आणि मनोरंजन दोन्ही दिलं. रेडिओच्या एका साध्या प्रक्षेपणापासून सुरू झालेला हा प्रवास आज ऑडिओ बुक्स पॉडकास्टपर्यंत येऊन पोहोचलाय. एक मोठ्या माहिती आणि मनोरंजनाच्या उद्योगात तो बदलला आहे. आजचा नॅशनल ब्रॉडकास्टिंग डे आपल्या या प्रगतीची आठवण करून देतो आणि भविष्यात ब्रॉडकास्टिंग अजून किती बदलू शकते याचा विचार करायला लावतो.